Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज 15 जानेवारी 2025. प्रामुख्यानं महत्त्वाच्या बातम्या म्हणजे दिल्लीच्या राजकारणामध्ये जो बदल होत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोज होत आहेत लोक, जे जे प्रॉमिसेस करतायत, 10 वर्ष झाले आणि 10 वर्षानंतर जर प्रॉमिसेस पूर्ण झाले नाही की लोक प्रश्न विचारतात, राजकीय पक्ष विचारतात प्रश्न. परंतु आपल्या देशात जनता मात्र ज्या पद्धतीने प्रश्न विचारायला पाहिजे ते प्रश्न विचारत नाही. अशा लोकांना येऊच द्यायचा नाही. मला असं वाटतंय की जनतेने ज्यावेळेस सांगतील की बाबा तुमचं सरकार इथे असताना तू काय काय केलं त्याचं आम्हाला सांग, किंवा तुझे जे प्रॉमिसेस होते ते कंप्लीट केले का तू, हे जर केले नाही तर तुम्ही यायचं नाही, असं सांगायला धाडस पाहिजे. आणि ते धाडस आत्ता काँग्रेसनी मोठ्या प्रमाणामध्ये तिथे लोकांना प्रश्नचिन्ह उत्पन्न केले. अत्यंत 3-4 प्रश्न फार महत्वाचे होते. सर्वात पहिले तुम्ही आरक्षणाचं पर्सेंटेज वाढवणार किंवा नाही हे केजरीवालांनी सांगावं किंवा बीजेपीने सांगावं. दुसरा, जातीनिहाय जनगणना तुम्ही करणार आहात किंवा नाही हे त्यांना सांगा. आणि जे जे त्यांनी कामं केलेले आहेत त्याच्याबद्दलचा त्यांनी प्रश्नचिन्ह, अडाणीला तुम्ही का त्याच्या विरोधात का बोलत नाही, संपूर्ण देशाची पूर्ण अर्थव्यवस्था एका माणसाच्या हाती दिली त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे, असे जे महत्वाचे मुद्दे त्यांनी लोकांच्या समोर ठेवले आणि त्यांना सांगितलं की याच्यावरती बोला, रिझर्वेशनच्या बाबतीत बोला, याच्यामध्ये तुमच्या मनात काय आहे ते सांगा. आणि त्याच्यामुळे ते फसले तिथे. कारण लोकांना सांगणं आणि बेरोजगारांच्या बाबतीत तुमच्याजवळ काय प्रोग्राम आहे, तुम्ही मागच्या 10 वर्षामध्ये जे काही रोजगार होते तेही कमी केले, त्याच्यामुळे त्याच्यावरती तुमच्याजवळ काय प्रश्न आहे, काय उत्तर आहे हे सांगा. आणि हे ज्यावेळेस आता कळायला लागलं, कारण काँग्रेसची मोठ्या प्रमाणातली जी सत्ता होती ती शिफ्ट झालेली होती अरविंद केजरीवालांनी आणि त्यांनी ते पूर्ण कॅपिटल केलं, ते खोट्या याच्यावरती. आता पुन्हा काँग्रेस ते रिस्टोअर करायच्या मागे लागलेली आहे. पुन्हा त्यांना आता अस्तित्वाची जाणीव करून पुन्हा शीला दीक्षितने जे जे काही केलं दिल्लीला, त्याच्यानंतर यांनी काय केलं, जे काही दिल्लीचं 15 वर्षामध्ये शीला दीक्षितने जे मोठ्या प्रमाणात काम केल्याचं आता लक्षात आलेलं आहे लोकांना. ज्या ज्या एज्युकेशन इन्स्टिट्यूट किती केल्या, आम आदमीने सांगितलं की मी एवढ्या इन्स्टिट्यूशन करील, असं करील, काय नाही, 15-20 इन्स्टिट्यूशन आहे. सर्व लोकांना मी हे देईल, मोफत देईल, पाणी देईल, हे ते काय काय नाही, फक्त 2-4 ठिकाणी काहीतरी करायचं म्हणून केलं आणि बाकी काही केलं नाही. एवढे सांगायला लाख हजारो आम्ही शौचालय बनवू, काही केलेलं नाही. तिथे लोकांना आम्ही परमनंट एम्प्लॉयमेंट देऊ, काही झालं नाही. तशी आहे तशीच परिस्थिती आहे. आणि 10 वर्षात मात्र जिथे ज्या ज्या लोकांना परमनंट करायचं होतं त्यांच्याकडनं 2-2 लाखाची रिश्वत घेण्यात आलेली आहे. अशा रीतीनं आम आदमी पार्टी आणि बीजेपीने मिळून सात गाठीने तिथं राज्य चालवलेलं आहे. परंतु यावेळेस मात्र Congress हा अत्यंत प्रखरपणे आलेले. राहुल गांधी काल एका छोट्याशा यांच्या तिळगुळ संक्रांतीच्या याच्यामध्ये दही चिवडा एक मोठा कार्यक्रम दिल्लीमध्ये होत असतो, एका पर्टिक्युलर कम्युनिटीचे लोक करत असतात, तिथे जाऊन टपकले. तिथे त्याच्यानंतर त्यांनी तिथे त्यांच्यासोबत भाग घेतला, त्यांनी काही लोकांना दही चिवडा खिलवला किंवा त्यांनाही लोकांनी काही लोकांनी केलेलं. त्याच्यामुळे लोकांना, साधारण लोकांच्या मनामध्ये राहुल गांधीची एक वेगळी छबी पोहोचलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की जेव्हापासून राहुल गांधींनी पदयात्रा काढली जम्मू काश्मीर आपल्या इथपर्यंत, कन्याकुमारीपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत, त्याच्यामुळे जनमानसामध्ये राहुल गांधीची जी छबी होती ती मागच्या वेळेस नव्हती, ती आता एकदम वेगळी झालेली आहे. ती अनेक लोकांना च्या घरी जाणं, ते मग मेकॅनिक असो, ड्रायव्हर्स असो, हॉकर्स असो, या लोकांशी चर्चा करून ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये सरकार त्यांनी केलेलं आहे, त्याची आपली छबी मांडलेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच ते अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याचा त्यांचा इफेक्ट त्यांना होईलच. आज एक चांगला व्हिडिओ पाहत होतो मी, एक अरफा शर्वानी ही वायरमध्ये एक मोठी चीफ एडिटर आहे, मुख्य एडिटर म्हणून, आणि तिचा एक इंटरव्ह्यू होता. ती आता सध्या अमेरिकेच्या याच्यामध्ये पत्रकार आहे, त्या पूर्ण साऊथ एशिया कंट्रीजमधनं तिला फेलोशिप मिळालेली आहे. अत्यंत प्रखर मुस्लिम लेडी आणि एकदम प्रौढ झालेली ती अत्यंत प्रखर बोलते आणि त्या प्रखरतेने अनेक लोकांनी तिच्यावरती डाव लावला की तुम्ही जर या या पद्धतीने जर तुम्ही केलं आणि या देशातली पूर्णच्या पूर्ण जे आहे इथली राजकीय स्थिती बदलून जाईल, त्याच्यावरती मोठमोठ्या करोडपती लोकांनी तिच्यावरती तिला त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे ती स्वतःच म्हणते की बा मला माझी ताकद आतापर्यंत एवढी मी ओळखली नाही, पण आता झालेली आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही ती खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने बाबरी मस्जिद इश्यूमध्ये अनेक लोकांनी मुस्लिम लोकांना घर सोडावं लागलं, पळून जावं लागलं, त्याच्यातली ती एक विक्टीम होती. तिच्यामुळे तिच्या जवळचे लोक कसे तिच्यापासून दूर गेले, ह्या सर्व इतिहास तिने ती सांगत होती. आणि त्यावेळेस तिने बोलता बोलता एक महत्वाचा शब्द बोलली की चार गुजराती पूर्ण या देशाला हे सांगतायत की तुम्ही काय खावं, काय प्यावं, कसं वागावं, कोणाला वोट करावं, आणि या चार गुजरात्यांनी संपूर्ण भारताला परेशान करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज या ओळखता आलं पाहिजे आणि त्या हिशोबाने तुम्ही पुढची राजनीती तुम्ही हे केली पाहिजे, अंगीकृत केली पाहिजे. अशा रीतीने आजच्या महत्वाच्या बातम्या होत्या युट्यूबच्या आणि वेगवेगळ्या चॅनलवरच्या. तर चला बघूया आज आपण दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया. त्याच्यात आज 15 जानेवारी, केजरीवाल आणि पंतप्रधान मोदी यांच्यात फरक नाही अशी आमची टायटल आहे आज आमचं. दोघांनी जे जे केलं त्या दोघांनी साम्य आहे. तुम्ही मी दिल्लीची सांभाळतो सत्ता आणि तुम्ही केंद्राची सांभाळा, अशा पद्धतीच्या दोघांमध्ये करार झाला. कारण केजरीवाल यांची उत्पत्तीच RSSच्या ह्याच्यातून झालेली आहे. अण्णा हजारे तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीने लपून त्यांनी वार केला आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीचे फळं आले त्याचाच तो परिणाम अरविंद केजरीवाल आहेत. वाल्मिक कराडवर मोक्का लावा अशा पद्धतीचा आहे. त्यांनी अनेक लोकांना बीड जिल्ह्यातली बातमी आहे आणि त्याच्यामध्ये खंडणी वसूल करण्यापासून अनेक घटना त्याच्यावरती त्यांच्यावरती आक्षेप आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती 15 दिवसाची एक कोठडी मध्ये त्याची रवानगी केली आहे पोलिसांनी. चीनच्या नवीन निर्यात धोरणामुळे भारतातील उत्पादन क्षेत्र मोठ्या संकटात येणार आहे. आज ST bank लाच प्रकरण गबाळ बाहेर येईल. आज मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भ्रष्टाचाराच्या बाबतीतल्या बातम्या आहे. पश्चिम बंगाल आणि ओडिसा या दोन राज्यात वाघांच्या मुद्द्यावरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. शरद पवारांची उडवली अमित शहा यांनी खिल्ली. आज ज्या एका दुसऱ्याला आता सुरू आहे त्यांचा वाद विवाद, परंतु ज्या पद्धतीने शरद पवार आणि त्यांच्या नादी लागलेले आहेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी आणि यांच्यापासून दूर राहावं आणि त्याच्यामुळे त्यांनी एका दुसऱ्यावरती आता वार करणं बंद केलंय आणि त्यांना माहिती होतं की अडाणी किती घातक आहे, सर्व EVM आणि ते सर्वच्या सर्व मॅनेज ते करणारी मोठी यंत्रणा आहे. होईल त्याचे निकाल लागतील, काही खूप जास्त वेळ लागणार नाही. इस्रायल हमासमधील युद्ध फार आज थंडावणार काय याच्यासाठी अनेक मोठमोठ्या देशांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आणि त्यांनी सांगितलं की याच्याने तुम्ही काही निष्पन्न करणार नाही, माणूस लोकांची हत्या त्याच्याशिवाय दुसरं तुमच्या हातात काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळे आजची सर्व जगाचं त्याच्याकडे लक्ष आहे. भदंत नागदीपरकर यांना 55व्या वाढदिवसानिमित्त मंगलकामना एक अनेक आम्ही लोकांनी सुद्धा केलेल्या आहे. परिवर्तन विचार मंच आहे, श्री भूषण आई रमाई आंबेडकर संस्था आहे. अशा रीतीने पुन्हा एक जयभीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एलन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उद्यापर्यंत आमची जाहिरात राहणार आहे. 72व्या वाढदिवसाच्या आज आमचे अशोक बोंदाडे सातत्यानं दैनिक बहुजन सौरभला लिहित असतात, त्यांचा वाढदिवस, अनेक अनेक शुभेच्छा. आज 5/4 वरती बघूया. 14 जानेवारी 2025 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नामांतराचा दिवस आहे. तुम्हाला माहिती आहे की 2078 रोजी आपण त्या याचा नामांतराची घोषणा केली, परंतु 16 वर्ष आपल्या लोकांना तिथे संघर्ष करावा लागला आणि 14 जानेवारी 1994 साली त्यांना फार मोठं यश आलं आणि त्याचं नामकरण झालं. अशा रीतीने तुमचा हा इतिहास आज त्याचा सर्वांना स्मरण होते आहे. हिंगणघाट तालुक्यातील चिचघाट राठी ठरणार विदर्भातील पहिले सौरग्राम. हिंगणघाटच्या जवळ वर्धेच्या जवळ एक गाव आहे आणि त्यांना संपूर्ण त्या गावात सोलारवरती मोठा प्रोजेक्ट आणलेला आहे. 70 घरगुती याच्यामध्ये त्यांनी सौर ऊर्जा हे सर्व त्याचा प्रोजेक्ट आहे. अत्यंत चांगली बाब आहे. भीमा कोरेगाव युद्ध अमानवीय मनुवादी सत्तेच्या विरुद्ध समर्पित होते. जनार्दन लोखंडे यांचं प्रतिपादन. 500 लोकांनी तिथल्या 28,000 लोकांना ज्या महार लोकांनी त्यांना हरवलं त्याचं शौर्य आज त्याच्यावरती सर्व लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे तो अत्यंत महत्वाचा दिवस आंबेडकरी समाजासोबत साठी आहे. स्मृतिशेष पॅन्थर ॲडव्होकेट अशोक थूल यांना आदरांजली सभा आज सर्वीकडे झालेली आहे. नागपूरची बातमी. आशिष तायवडे यांना तिरळे कुणबी समाजभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. गुंटखाना रमाई बुद्ध विहारात हरदास यांची प्रतिमा स्थापन करण्यात आलेली आहे. पदोन्नती मिळालेल्या अधीक्षक अभियंत्याचा सत्कार करण्यात आलेला आहे. नागपूरची बातमी. सन विजय कंपनी बुट्टीबोरी औद्योगिक परिसर येथे कामगारांच्या आरोग्याचे एक मोठं शिबिर झालेलं आहे. सर्वच कंपन्यांनी अशा पद्धतीचं करावं. कपा गोंदन ला गिरणा गौरव निळूभाऊ फुले वाङ्मय पुरस्कार देण्यात आलेला आहे. सत्यशोधक महिला संमेलन महानायिकेच्या गावात स्मिता पानसारे, तुम्हाला माहिती आहे, औरंगाबादची बातमी आहे. अहिल्यानगर इथे स्मिता पानसारे, तुम्हाला सर्व लोकांना परिचय आलाय. पानसारे फॅमिली त्या आता पुन्हा औरंगाबाद इथल्या मोठ्या याच्यामध्ये ते बोलत होत्या. आज पान 2 वरती आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा. आज दिल्लीच्या निकालात विरोधकाच्या एकजुटीची कसोटी. आज किती लोक त्यांच्यासोबत एकजुटीने राहतात किंवा नाही, कारण अरविंद केजरीवाल इंडिया आघाडीतून निघालेले बाहेर, त्याच्यामुळे आता तिथे वेगळ्या पद्धतीचं एक वातावरण निर्माण आहे. आजचं टायटल आहे समाजात शांतता आणि सलोखा निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे. आज अॅट्रॉसिटी अंमलबजावणीचे सरकारचे अक्षम्य दुर्लक्ष झालेले आहे. इजेड खोब्रागडे यांचं म्हणणं आहे. आज अनेक प्रकरणं पोलीस स्टेशनमध्ये असूनही त्याच्यावरती मात्र काही कारवाई होत नाही. भूमिका आणि राजकारण याच्यावरती आज रणजित मेश्राम यांचा हा सुंदरसा लेख की तुमचं राजकारण आहे परंतु तुमची भूमिका काय राहील याच्यावरती, आणि जे तुम्ही प्रॉमिस करता लोकांना त्याची पूर्तता करतात काय, म्हणजे फक्त बोलायचं, लोकांना भावनात्मक बोलायचं, बोलून आपले मतं मिळाले की तो ओळखायचे नाही, अशा पद्धतीच्या घटना घडतायत. त्याच्यावरती काय यांचा रणजित मेश्रामांचं एक चांगला लेख आहे. संकल्प आर्थिक तारतम्याचा असला पाहिजे. संध्या राजूरकर, तुम्हा सर्व लोकांना, ज्या ज्या लोकांना या आर्थिक संकल्पाबद्दल लिहायचं असेल तर आमच्या निवासी संपादिका संध्या राजूरकर यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे. त्यांनी एक अनिरुद्ध कांबळे यांच्या एक कॉलम करणार आहे, त्याच्यावरती सर्वांनी आपापल्या प्रतिक्रिया द्यावा, जेणेकरून आपण सर्व लोकांना त्याच्या माहिती झाली पाहिजे. सावधानतेचा इशारा मधुकर बोरीकर. आज ज्या पद्धतीने भारतातलं राजकारण सुरू आहे आणि बीजेपीचं आणि मनुस्मृतीवरती आधारित संकल्पना आहे त्याच्यावरती सर्वांना सावधानतेचा एक इशारा आहे. श्रावस्तीचा उद्घाटन सोहळा दिनांक 2 मार्च 2007च्या जुन्या आठवणीवरती आज आमचे देवीदास राऊत यांनी पूर्ण पूर्ण एक पुन्हा लिहिलेले आहे. अत्यंत महत्वाचा होता आणि अनेक देशातले लोक तिथे आले होते आणि ज्या पद्धतीने तो सोहळा झाला त्याच्यावरचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. यापूर्वी सुद्धा आला असेल. पान 3 वरती अक्षरक्रांती आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव वाङ्मय म्हणजे मानवी मनाच्या आंदोलनाचा आलेख, संमेलनाध्यक्ष सुरेश पाचकवडे यांचं प्रतिपादन, अध्यक्षीय भाषणातलं सार होता. आणि आज त्याच्याच खाली सर्वोच्च ज्ञानपीठ विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज तुम्हा सर्व लोकांना मराठवाडा विद्यापीठाची आठवण येत असेल. बंधूंनो, आम्ही लहान असताना आम्हाला माहिती होतं की तिथे विदर्भातून अनेक विद्यार्थी एक लोखंडाची पेटी घेऊन जात होते, त्यांच्याजवळ एक पैसाही सुद्धा राहत नव्हता, परंतु तिथे गेल्याबरोबर त्यांना स्कॉलरशिप मिळत होती, दर महिन्याची स्कॉलरशिप मिळत होती. काय जी होती 1000, 100 रुपये, 150 रुपये, परंतु त्याच्यामध्ये सर्व भागवत होते आणि त्याच्यातूनही 2 पैसे उरवत होते. अशा पद्धतीचे आमचे अनेक डॉक्टर, इंजिनियर्स, त्यावेळेचे मोठे लोक जेवढे कुठेतरी असतील सुशिक्षित, त्या सर्वांचं स्थान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतं. आणि म्हणूनच आज आम्ही मराठवाडा विद्यापीठाचं मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला मोठ्या आदराने पाहतो. त्याच्यावरती डॉक्टर कोंडबा भगवान हाटकर यांचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भारत माझा देश याच्यावरती विनायक शिर्के यांचा एक सुंदरसा लेख, त्याच्यामध्ये अनेक आपल्या याच्यामधल्या ज्या रीती रिवाज, परंपरा आणि त्याचा इम्पॅक्ट काय होत असतो याच्यावरती चांगलासा लेख. अनुसूचित जाती जमाती, क्रिमिलेअर आणि सामाजिक वास्तव्य याच्यावरती अनिल वैद्य यांचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. परंतु आम्ही सुद्धा, आम्हाला असं वाटते की क्रिमी लेअर तर आहेच, परंतु आमचं मेरिट चॅनल आहे, मी कालच तुम्हाला बोललेलं आहे, त्याच्यावरती सुद्धा सर्वांनी विचार करावा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या, तोपर्यंत.